कल्याण पश्चिम विधानसभा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल सहाकाळी जाहीर सभा घेतली ही सभा मनसेचे उमेदवार उल्हास भोईर यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आली होती यावेळी राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात विरोधकांवर सडकून टीका केली मी भेटायला येणार आहे असे सांगितलं पण आता सभा ठरली आहे माझी तब्येत सध्या थोडी खराब आहे सातत्य मुलाखतींमुळे त्रास होतो आहे मी रोज नवीन काहीतरी देतो भाषणे कंटाळवाणी होत नाही विकासावर कोणीही बोलत नाही फक्त राजकीय चिखलफेक सुरू आहे तेवीस तारखेला उल्हास भोईर यांना विजय मिळवा तेवीस तारखेला उल्हास भोईर यांना विजय मिळवा या मिरवणुकीत मी स्वतः सहभागी होईन मतभेद गाडून महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करा मी पहिल्या पाच वर्षांमध्ये राजकारणाचा जो चिखल पाहिला त्यातून महाराष्ट्राला बाहेर काढायचं आहे मतभेद विसरून आपल्या नातेवाईकांना मतदानासाठी पाठवा महाराष्ट्र सर्वांपेक्षा मोठा आहे हे लक्षात ठेवा जाहीरनामा लोकांपर्यंत पोहोचवावा आणि निवडणूक संपल्यानंतर आपल्या भेटीसाठी मी येईल जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांना बहिणीकडे बांधा

सगळ्यांना वाटतं पण भेटायला येतो इथं पण समाज लावून पाहिजे थोडा भ्रमनिरास करणार आहे मी तुमचा ब्रह्मनिरास एवढ्यासाठी मला जरा थोडी तब्येत जरा थोडी माझी जरा नाजूक आहे आत्ता मी घरात निघाल्यानंतर जरा थोडा इथे पोचल्यावरती जरा थोडंसं मला बरं वाटेल आहे ते आपले रोज रोज आपल्या त्या बोलासाठी आणि भाषण सगळीकडे जाऊन जाऊन इतकं ठोकून थोडासा असा काय मिळव रेकॉर्ड स्लो होतो ना हळूहळू चाललं तसं थोडंसं मस्त झालं नाही जरा थोडंसं समजून घ्यायला मी अपेक्षा करतो मी काय भाषण घेण्यासाठी मी आलो नाही ते फक्त केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी कोणी यायचं होतं त्याने समाज लावून टाकली सगळीकडची भाषणं तुम्ही बघत असालच बघताय ना निवडणुकीची भाषणं इथे कंटाळवाडी असतात तर मी तुम्हाला सांगतो मी बघ जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी नवीन नवीन ओरजोश काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो सांगण्याचा प्रयत्न करतो मुलाखतींचं काय ते बघायलाच नव्हतं त्यांचं महाराष्ट्राच्या प्रश्नांवर त्यांचं लक्षच नसतं शिंदे काय बोलले हा काय बोलला त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणतो ह्यांच्याबद्दल काय कोणी झलजवायची फक्त महाराष्ट्राने प्रश्न केले ते आणि मला असं वाटतं की मी या सगळी जेवढी भाषणं दिली त्या भाषणांबद्दल मी सगळे विषय आतापर्यंत तो तो तुमच्यासमोर मी मांडत आलो मांडलेले आहेत तेवीस तारखेला फक्त उर्गासला विजयी करावा तर विजय मिरवणुकीतच येतो मी मी आलोय फक्त तुम्हाला एवढं सांगायला की वीस तारीख विसरू नका कुठेही गाठे राहू नका तुमचे जे कोणी नातेवाईक मित्रपरिवार जे कोणी लोक असतील या सर्व लोकांना फोन करून सांगा ते गेले पाच वर्ष जो महाराष्ट्राचा तमाशा तुम्ही जो बघितला तो, तो, तो पाहिला आणि मला असं वाटतं या सगळ्या लोकांनी करून ठेवलेल्या ना आपल्याला महाराष्ट्र बाहेर काढायचं आहे आणि ह्या बाहेर काढण्यासाठी म्हणून तुमचे मित्रपरिवारातले लोक नातेवाईक जे कोण कुठे जिथे कोणी असतील त्या सर्व लोकांना आपण फक्त सांगा की वीस तारखेला केवळ उल्हासच नव्हे तो सगे अपने महाराष्ट्र मारे जेवड़े महाराष्ट्र में मानसि जोड़े उम्मेदवार यह सर्व उमेदवार रेलवे इंजिन या निशाने बटक दाबन सर्वान प्रचंड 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 मता ने विजयी एक आवान अपने समय करी वीस तारीख खूब महत्वा है कुछ ही गाफी रहू ना कहीं उच्च छोटे छोटे मोटे का ही छोटे मतभेद गाड़ा तुमच्यापेक्षा तुमच्या पतमेदरांपेक्षा तुमच्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे एवढं लक्षात ठेवा आणि हा महाराष्ट्र आपल्याला सगळा ठीकठाक करायचा आहे आत्ताच मी त्या आपला जाहीरनामा आत्ता अजून स्पिन करून आलेलो आहे मी इथे पाठवलं तुम्हाला तो सगळा व्हॉट्सअप बिट्सअप विचार मी तुम्हाला मिळेल तो वाचून घ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि वीस तारखेला कुठेही न गापेल आता आपण सर्वजण आलेला सर्वांना उतरवाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो तेवीस तारखेनंतर परत आपल्या दर्शनासाठी निश्चित येईल ही आपल्याला नक्की मी हा शब्द देतो आणि आपल्या सर्वांची गिरजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र